आपल्याकडे निवडणुका आल्या की मतदार यादी बनते जादुई. घरं नसलेले लोक मतदार होतात आणि शंभरीपार मतदारही मतदानाला हजर होतात. मुरबाडमध्ये 400 मतदारांना घरच नाही, तर कुठे 450 घरांचा क्रमांक 0. नाशिकमध्ये एकाच घरात 813 मतदार राहतात आणि पुण्यात एका घरात 869 लोक. एकाच मतदाराची 8 वेळाही नोंदणी होते आणि इपिक नंबर युनिक न राहता एका नंबरवर अनेक आणि एकच व्यक्ती अनेक इपिक नंबरवर झळकते. किती इपिक आहे ना हे सगळं. अनेक मतदार याद्यांमध्ये असलेल्या सुषमा गुप्ता टीव्हीवर झळकतात काय आणि आपोआप त्यांचं नाव यादीतून गायब होतं काय? म्हटलेलं ना, आपली मतदार यादी जादुई आहे, फक्त याचा जादूगार तेवढा दिसत नाहीये. 23 वर्षांच्या मुलीच्या वडिलांचं वय 117 आहे, तर कुठे 124 वर्षांच्या मतदाराचे वडील फक्त 43 वर्षांचे. काळालाही तोंडात बोटं घालायला लावणारी ही जादुई मतदार यादी, ज्यामध्ये आहेत चेहऱ्याविना मतदार आणि पत्त्याविना घर, जबाबदारीविना निवडणूक आयोग आणि लोकांविना लोकशाही.